हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आणि आजचं थंबनेल पाहून तुम्हाला आजचा विषय कळालेला असेल. तर आजच्या विषयाबद्दल बोलू. तर खरं म्हणजे मी आज तुम्हाला हे सांगणार आहे की सांगणार आहे की वयाच्या बावीसाव्या वर्षीच मी मुलांचं ऑपरेशन करणार होते. म्हणजे कुटुंब नियोजन जी शस्त्रि शस्त्रक्रिया असते ती मी करणार होते. पण डॉक्टरनेच मला नाही म्हटलं का आम्ही तुमचं ऑपरेशन करू शकत नाही. तर तर डॉक्टर असं का बरं म्हटले असेल का आम्ही तुमचं ऑपरेशन करू शकत नाही? तर याला काही कारणं आहेत. कारण माझं कारण माझं वय जमतम जमतेम बावीस वर्ष होतं आणि मला पहिले मला एक मुलगा झाला होता, त्याच्या एक वर्षानंतरच मी ऑपरेशन करणार होते. आणि मला पहिलेच एक मुलगी होती, म्हणजे मला दोन मुलं बावीसाव्या वर्षापर्यंतच झाले. आणि तिथून पुढं आपण काय करायचं, म्हणजे आपल्याला गोळ्या वगैरे खायच्या नव्हत्या, म्हणजे असं म्हणजे तर आपल्याला ऑपरेशन हा एकदम साधा सोपा पर्याय आहे. म्हणजे त्याचे काही साईड इफेक्ट्स नाही होत आणि त्याच्यातून काही समस्या पुढं उद्भवत नाही. यासाठी आम्ही ठरवलं होतं का ऑपरेशन करू, पण डॉक्टर म्हटले का नाही, जरी तुमचं बाळ आता छोटं आहे आणि तुम्हाला ऑपरेशनचा तुमचा निर्णय आहे, पण आम्ही इतक्या लहान वयात तरी ऑपरेशन करू शकत नाही. कारण बाळ बाळामध्ये कमीत कमी दहा वर्षाचा अंतर पाहिजे, दहा वर्षाचा अंतर पाहिजे, तेव्हा आम्ही तुमचं ऑपरेशन करू. तर नंतर आम्ही डॉक्टरला खूप विनंती केली, पण डॉक्टर काही मानले नाही. त्यांचं असं म्हणणं होतं का हे तुमचं वय खूप लहान आहे, लहान वयात तुम्ही ऑपरेशन नाही करू शकत. ह्या वयात लोक बेबी प्लॅन करतात, म्हणजे तुमचं तुम्हाला जरी दोन मुलं असली आणि तुम्हाला पुढे कोणतंही बाळ नको आहे लाईफमध्ये, तरीसुद्धा तुम्ही ऑपरेशन करू शकत नाही, कारण तुमचं वय खूप लहान आहे, तुम्हाला त्याच्यासाठी काही वेळ थांबावं लागेल. आणि मग आम्ही नाविलाज काही वर्ष थांबलो आणि तेच काही वर्ष आत्तापर्यंतसुद्धा आहे. आत्तासुद्धा माझं ऑपरेशन झालेलं नाही. आणि फॅमिली डॉक्टर असताल तर तुम्ही एकदम मनातलं त्यांच्याशी बोलू शकता, ते तुमचं ऐकून पण घेऊ शकतात आणि तुम्हाला आपली त्यांचा जो निर्णय असतो तो सुद्धा सांगू शकतात. तर आमचंही असंच झालं होतं. आमचा फॅमिली डॉक्टर होता, तर माझ्या मुलीची डिलिव्हरी तिथंच झाली होती आणि मुलाची डिलिव्हरी दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये झाली होती एमर्जन्सीमध्ये. तर आम्ही जेव्हा त्यांच्याकडे जायचो, काही दुखायला लागलं तर फॅमिली डॉक्टरकडेच जावं लागायचं आम्हाला. आणि आम्ही तिथं जायचो तर ते नेहमी आम्हाला सजेशन द्यायचे, असं नाही असं करा, असं नाही असं करा. तर आम्ही एकच डॉक्टर असायचा, फॅमिली डॉक्टर म्हणून. आम्ही जेव्हा आमचं ऑपरेशन माझं करायचं ठरवलं तेव्हा आम्ही त्यांना सांगितलं, कारण ते गायनॉलॉजिस्ट होते आणि त्यांनी सांगितलं का तुम्ही एवढ्या लवकर ऑपरेशन करू नका, कमीत कमी बाळ दहा वर्षाचं होऊ द्या मग करा, कारण भविष्यात काय होईल सांगता येत नाही आपल्याला आणि तुम्हाला थोडं थांबायला लागेल आणि त्याच्यासाठी दुसरेही पर्याय आहेत असं त्यांनी सांगितलं होतं. एक तर तुम्ही टॅबलेट खाऊ शकता, दुसरं तेव्हा इंजेक्शनचं वगैरे काही प्रकार नव्हता तेव्हा, आणि दुसरा प्रकार होता कॉपरेटिव्ह बसवायचा. तर डॉक्टरने मला सजेस्ट केलं होतं का तुम्ही कॉपरेटिव्ह दहा वर्षासाठी बसवा आणि दहा वर्ष झाले तर तुम्ही ऑपरेशन कॉपरेटिव्ह काढा आणि ऑपरेशन करा. तर मग आणि जर तुम्ही टॅबलेट खाणार असाल तर डॉक्टरनी सांगितलं होतं टॅबलेट सतत सेवन केल्यामुळे न बा नंतर काय होतं, तुमच्या अंगावरनं जाऊ शकतं, नंतर तुम्हाला वीकनेस येऊ शकतो. म्हणजे तुमच्यासाठी औषधांचं सेवन म्हणजे टॅबलेट सेवन करणं चांगलं नाही आहे. तर डॉक्टरांना सगळं माहीत असतं आणि ते फॅमिली डॉक्टर असल्यामुळे त्यांनी आम्हाला सांगितलं. त्यांनी सांगितलं का कॉपरेटिव्ह हा एक उत्तम पर्याय आहे, तुम्ही हा पर्याय निवडा. आणि नंतर माझे मिस्टर आणि मी कॉपरेटिव्हसाठी तयार झालो, कारण ते म्हटले जर तुम्हाला सा थोडा त्रास जाणवला तर तुम्ही काढून टाका आणि जर तुम्हाला वाटलं काही नाही होत तर राहू द्या. तर आम्ही विचार केला त्याच्यावर, आम्ही नंतर म्हटलं सांगू. तर नंतर मी कॉपरेटिव्ह बसवली होती, त्यामुळे माझं दहा वर्षासाठी जे ऑपरेशन होतं ते ऑब्विसली पोस्टेड झालं, म्हणजे पुढं ट गेलं ते. तर अशी माझी स्टोरी आहे. जर तुम्हाला माझी स्टोरी आवडत असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवन नवनवीन व्हिडिओ पाहत राहा.